नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बाण पंजा एक साथ, शिंदे काँग्रेस युतीचे नवे पर्व, दानवे यांचं शिंदे सेनेवर टीका. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते ambadasdanve यांनी मुरुड फाईल्स असं ट्विट करून शिंदे गट आणि काँग्रेस यांच्यातील कथित युतीवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी धनुष्यबाण आणि पंजा अशी दोन्ही चिन्ह असलेल्या एका बॅनरचा फोटो शेअर केलाय, ज्यावर मुरुडच्या विकासाला शिवसेना काँग्रेसची साथ असा उल्लेख आहे. या ट्विटरद्वारे दानवेंनी शिंदे गटाच्या दुटप्पी भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले की शिंदे गट आणि भाजप नेहमीच काँग्रेससोबत जाण्यावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका करत होते, परंतु आता ते स्वतःच काँग्रेससोबत स्थानिक पातळीवर युती करत आहेत. त्यांनी उमरगा, कोपरगाव यांसारख्या अनेक ठिकाणांची उदाहरणं दिली, जिथं काँग्रेसचे स्थानिक नेते भाजपमध्ये सामील झाले. बाळासाहेबांच्या विचारांवरून राजकारण करणाऱ्यांनी आता स्वतःच्या कृतीचं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे.